मुलाचे वडील अग्नी प्रज्वलित करतात. त्यानंतर ते बटूच्या मागं उभं राहून त्याच्या डोक्याला दही आणि पाणी लावतात. त्यानंतर दर्भ आणि त्याच्या कानाच्या वरचे केस चांदीच्या कात्रीनं कापून बटूच्या आईच्या ओंजळीत टाकतात. इथे चौलविधी संपतो. यानंतर मात्र बटू कावराबावरा होतो. साहजिकच आहे, कारण विद्याध्ययनाला जाणाऱ्या बटूला खूप केस राखता येत नाही. गुरुगृही जाऊन अतिशय शुद्ध अंतःकरणानं त्याला विद्याध्ययन करायचं असतं आणि म्हणूनच त्याला डोक्यावर घेरा ठेवावा लागतो. आणि आता तोच कार्यक्रम बटूला नापिताकडून करून घ्यायचा आहे, म्हणूनच तो बिचारा अत्यंत कावराबावरा झालाय.
मन मंदिरा ते जाने, ओ मन मंदिरा ते जाने, उजळून घे साधका. मन मंदिरा ते जाने, उजळून घे साधका. संवेदना संवेदना संवादे सहवेदना जपताना. मन मंदिरा ते जाने, उजळून घे साधका. मन मंदिरा.
हा बटू त्याच्या आईच्या शेजारी बसून अगदी मजेत जेवतोय ना? हम्म. आता त्याला आईच्या शेजारी किंवा आईच्या मांडीवर बसून लाड लाड बोलून काहीही जेवता किंवा खाता यायचं नाही. असं आईच्या जवळ बसून करायचं त्याचं हे शेवटचं जेवण. अर्थात बटूचे हे लाड फक्त बटूची आईच करते असं नाही हा. बटूची आजी, मामी, काकू, बहीण हे सुद्धा त्याला भरवण्याचं, त्याचं कौतुक करण्याचे सगळे लाड करून घेत असतात.
तळहाताच्या रेषानी सहज सुखा का भोगी कोणी, तळहाताच्या रेषानी सहज सुखा का भोगी कोणी. स्वयंप्रकाशी तू तारा, चैतन्याचा गाभारा, भर पंखातून स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा. उजळून घेई साधका. मन मंदिरा ते जाने, उजळून घे साधका. मन मंदिरा, मन मंदिरा, मन मंदिरा.
ब ब ब ब ब ब ब ब नि द ब ब ग रे ब ग रे ध नि ध नि नि ध ध नि नि ध ध नि नि ध ध नि नि ध ध म म प म प नि ध प म प प म प नि ध प प नि ध रे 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 प नि ध म ग रे नि ग रे ग रे ध ध नि ध नि ध प रे ग रे ग रे ध नि ध रे रे ध नि ध रे म ग रे ध नि ध रे प प नि ध प नि ध प नि ध रे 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 ग रे ग रे रे ध ध नि ने ने प प प नि ध ध ध नि ध ध नि ध ध नि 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 ध ध नि ध ध नि ध ध ध ग रे ध नि ध रे ध नि ध रे ध नि ध प नि ध प ग रे प ग रे ध नि ध रे आ आ आ।
मन मंदिरा तेजाने, मन मंदिरा तेजाने उजळून घे साधका मन मंदिरा. तळहाताच्या रेषाने सहज सुखा का भोगी कुणी, तळहाताच्या रेषाने सहज सुखा का भोगी कुणी. स्वयंप्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा, भरपंखातुना स्वप्न उद्याचे, भरपंखातुना स्वप्न.
बटूनं आचमन केल्यानंतर आचार्यांनी दहा वेळा गायत्री मंत्र जपून प्रोक्षण केलेलं यज्ञोपवीत बटूला धारण करण्यासाठी दिलं जातं. हे यज्ञोपवीत म्हणजेच जानवं आणि जानवं म्हणजेच मुंज झाल्याची खूण. श्रेष्ठत्व, शुद्धत्व आणि पावित्र्य यांचं प्रतीक म्हणजेच जानवं. तेज आणि बल प्राप्त करून देण्याचं साधन म्हणजेच जानवं किंवा यज्ञोपवीत.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः। श्रीसिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः। श्रीसिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
गुरुनं शिष्याच्या हातात आता दंड द्यायचा. हा दंड पळसाचा असतो. मस्तकावरच्या केसांना लागेल एवढ्या उंचीचा असतो. हातामध्ये भिक्षापात्र घेऊन गायत्री मंत्र जपून सूर्याची स्तुती करून अग्नीला प्रदक्षिणा घालून बटू भिक्षा मागण्यासाठी सुरुवात करतो.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः। श्रीसिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः। श्रीसिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
विनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया।
ॐ ॐ साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। समर्थ साई नमो नमः। जय जय साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। समर्थ साई नमो नमः। जय जय साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। समर्थ साई नमो नमः। जय जय साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। समर्थ साई नमो नमः। जय जय साई नमो नमः।
ॐ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। ब्रह्मा विष्णु महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा।
दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा। ब्रह्मा विष्णु महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा।
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। ब्रह्मा विष्णु महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा।
दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा। ब्रह्मा विष्णु महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन। गण गण गणात भूते म्हणा जय जय स्वामी गजानन।
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानन.
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन। गण गण गणात भूते म्हणा जय जय स्वामी गजानन।
ॐ नमो श्री गजानन सद्गुरु स्वामी गजानन. गण गण गणात बोते म्हणा जय जय स्वामी गजानन.